सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून संततधार सुरू असल्यानं दारणा धरणातून अकराशे क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तर निफाड तालुक्यात देखील दमदार पाऊस सुरू असल्यानं नांदूर मध्यमेश्वर धरणातून जायकवाडीच्या दिशेनं चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. गेल्या दोन दिवसापासून नाशिक आणि निफाड तालुक्यात दमदार पाऊस सुरू असल्यानं जवळपास सर्वच नदी नाल्यांनाही पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक नाल्यांना पूर आला असल्यानं हे पुराचे पाणी निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दाखल होत असल्यानं धरणातून चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेक पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रातून मराठवाड्यातील जायकवाडी धरणाच्या दिशेनं सुरू करण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील नागरिकांसाठी ही दिलासादायक बाब मानली जाते. गेल्या अनेक वर्षांपासून प्रथमच या पावसाच्या हंगामातील जून महिन्याच्या सुरुवातीलाच चोवीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्युसेक विसर्ग करण्यात आलेला आहे. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील गोदाकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला असून चांदोरी आणि सायखेडा परिसरात प्रशासनाकडून विशेष काळजी घेतली जात आहे. अझहर कादरी, nashik news, Niphad.